नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे अगदी झटपट कमी साहित्यात कोबीची भाजी बनवणार आहोत. सकाळच्या घाईगडबडीमध्ये कोबीची भाजी अगदी झटपट अशी तयार होते व ती कशी तयार करायची ते आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिवाय यामध्ये आपण कोणतंही वाटण न घालता फक्त गरम मसाल्यामध्ये ही रेसिपी करणार आहोत, पण चवीला अगदी अप्रतिम अशी लागते, तर घरातील सगळेच जण चाटून पुसून खातील. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला अर्धा कोबी येथे या पद्धतीने उभा छान पातळ असा चिरून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी पातळ चिरल्यामुळं कोबी झटपट परतला जातो आणि शिजलाही जातो. कोबीमध्ये घालण्यासाठी येथे एक मध्यम आकाराचं टोमॅटो मी थोडंसं मोठ्या आकारात कट करून घेतलं, त्यामुळे कोबीला छान अशी चव येते. या पद्धतीने एक टोमॅटो आवडत असेल तर नक्की घाला. त्यानंतर येथे चवीनुसार अर्धा चमचा मीठ काढून घेतलेला आहे आणि घरी केलेला गरम मसाला अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात येथे मी काढून घेतलेला आहे. हा अगदी घरी केलेला गरम मसाला आहे, याऐवजी तुम्ही कोणताही गरम मसाला घालू शकता. आता आपल्याला गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 2 पळ्या तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमच्याच्या प्रमाणात जिरे घालून घ्यायचे. जिरे मोहरी छान फुटले की कोबीची भाजी अगदी उत्तम अशी चव देते. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घालून घ्यायची आणि हळद पावडर घातल्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये कोबी घालून घ्यायचा. त्यामुळे हळदीचा रंग आहे तसाच राहतो, अजिबात बदलत नाही. तर हे पहा, कोबी घालून घेतला. आता येथे कोबी आपल्याला छान फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. जितका छान परतला जाईल तितकी त्याची चव सुंदर अशी येते. तर हे पहा, या पद्धतीने सर्व फोडणीमध्ये आपण कोबी मिक्स करून घेतला. यानंतर घेतलेले टोमॅटो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. टोमॅटो येथे आपल्याला अजिबात परतून घ्यायचा नाही सेपरेट, तर ते कोबीमध्येच परतून घ्यायचं. त्यावर चवीनुसार मीठ सर्व एकत्र घालून घ्यायचं, म्हणजे सर्व कोबी आणि टोमॅटो झटपट असा मऊ होतो. शिवाय मीठ घातल्यामुळं आपलं कोबी टोमॅटो झटपट असा परतून सुद्धा होतो आणि त्याला छान अशी चव येते. शिवाय त्याला थोड्या प्रमाणात का होईना पण पाणी सुटतं, त्यामुळं मीठ आपल्याला सुरुवातीलाच घालायचं. तर आता येथे सर्व 2 ते 3 मिनिट आपण छान असं परतून घेतलं. आता ह्या कोबीची एक वाफ आपल्याला 2 मिनिटांसाठी काढून घ्यायची. त्यासाठी यावर झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची.
2 मिनिटांसाठी छान अशी वाफ देऊन झाल्यानंतर येथे पुन्हा एकदा आपल्याला कोबी छान असा मिक्स करून घ्यायचा. खाली कुठे लागला आहे का ते चेक करायचं आणि पुन्हा यावर झाकण ठेवून 2 मिनिटाची वाफ काढून घ्यायची. याच पद्धतीने प्रत्येक 2-2 मिनिटाला आपल्याला कोबी शिजेपर्यंत याची वाफ काढून घ्यायची. आता कोबी येथे छान असा मऊ झाला. तुम्ही येथे पाहू शकता की कोबीचा छान असा कलरही चेंज झालेला आहे आणि कोबी एकदम मऊ छान असा शिजलेला आहे. तर आता येथे आपण घेतलेला अर्धा चमचा गरम मसाला पावडर यामध्ये घालून घ्यायचे. तुम्ही यापेक्षा जास्तही घालू शकता, तुम्हाला कसं तिखट हवं आहे त्यानुसार घाला. त्यानंतर अर्धा चमच्याच्या प्रमाणात येथे मी मॅगी मसाला घालून घेतलेला आहे. मॅगी मसाला तुमच्यासाठी अगदी ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत असेल किंवा मुलांना आवडत असेल तर नक्की घाला, नाही तर नाही घातला तरी चालेल. तर हे पहा, या पद्धतीने आपल्याला सर्व छान असे मसाले कोबीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता या पद्धतीने आपले सर्व मसाले यामध्ये मिक्स झाले. त्यानंतर यावर एक पाण्याचा शिंतोडा मारायचा किंवा थोडं पाणी शिंपडवायचं आणि पुन्हा आपल्याला सर्व कोबीमध्ये हे पाणी छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा याची एक वाफ काढून घ्यायची. त्यामुळे कोबी अगदी छान असा लागतो. तर येथे आपल्याला कोबी पूर्ण गाळ होईपर्यंत शिजवायचा नाही, तर फक्त 80% शिजवायचा. त्यामुळे याची चव अगदी छान अशी लागते. तर आता येथे आपला कोबी छान असा तयार झाला. यावर पुन्हा झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटांसाठी थंड करून घ्यायचा आहे. जर तुम्ही कोबी टिफिनसाठी देणार असाल तर तो नक्की पूर्ण थंड करून मग टिफिनमध्ये भरा. त्यामुळे कोबीचा अजिबात वास येत नाही आणि सगळेजण अगदी आवडीने खातात. कारण काही काही जण फक्त कोबीचा वास येतो म्हणून कोबी खात नाहीत. तर ही खूप महत्त्वाची टीप आहे, नक्की फॉलो करा. ही कोबीची रेसिपी भाकरी चपातीबरोबर गरमागरम सर्व केली तर अगदी अप्रतिम अशी लागते. तर नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. धन्यवाद.